पालकमंत्र्यांच्या समोर आमची इथं जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ह्या मागण्या ज्या आमच्या आहेत त्या 10च्या 10 मागण्या 3 महिन्यामध्ये पूर्ण करण्याची हमी पालकमंत्र्यांनी घेतली.
काढून टाक बूम माझा.
आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांना पण सांगितलं की मागच्या वेळेससुद्धा सरकारने आश्वासनं दिलेली होती पण पाळली नाही. आता जे आमच्या मागण्या आहेत ह्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांनी पण एक त्या शिष्टमंडळाच्या चर्चेमध्ये जास्त चर्चा न करता त्यांनी सांगितलं की 3 महिन्याच्या आत ह्या सगळ्या मागण्या म्हणजे कारवाई करून ते पूर्ण कराव्या अशा प्रकारे प्रशासनाला आदेश दिले. तेच आदेश कशा पद्धतीने याचे मार्गी लागावे याच्याबद्दल काल कलेक्टर ऑफिसने, काल म्हणजे रविवार होता तरी कलेक्टर ऑफिसने पत्र तयार केले. आज ते पत्र मुंबईला आपल्या सरकारकडे पाठवले आणि भुसे साहेब पण इथं आले, त्यांनी पण ते पत्र पाहिले आणि त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की ह्या ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी 3 महिन्याच्या आत पूर्ण करून देतोय अशा प्रकारची आम्हाला हमी दिल्यामुळं आम्ही हा आंदोलनाचा कार्यक्रम मागे घेतला. पण त्याचबरोबर दादासाहेबांना आम्ही ही पण सूचना केलेली आहे की इथं आज कलेक्टर ऑफिसवरती धरणं आंदोलन आहे, पण जर 3 महिन्याचे पुढे गेलं तर आम्ही कलेक्टर ऑफिस किंवा सरकारकडे जाणार नाही. आम्ही मालेगावला आपल्या घरी येऊ आणि पुऱ्या मतदारसंघामध्ये तुमच्या विरोधामध्ये प्रचार करू. तर अशा प्रकारे त्यांनी हो म्हटलं आणि आम्हालाही खात्री वाटली की असं जेव्हा आपल्या अंगावर येणारी गोष्ट राहते तरी हिमतीने ती म्हणजे पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे एखादा माणूस हिंमत दाखवतो, त्या दादांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवून आजचा हा आमचा आंदोलन हे आम्ही मागे घेतलेलं आहे. आणि याची सर्वस्वी आमचं जे आपले भरोसा आहे तो जबाबदारी त्यांची पण आहे. पालकमंत्री ह्या नात्याने जनता आणि सरकार याच्यामधला मधला दुवा पालकमंत्र्याचा असतोय आणि पालकमंत्र्याचं काम ते चोख पद्धतीने बजावतील आणि ह्या मागण्या म्हणजे मागण्या करणाऱ्या मोर्चेकऱ्यांना न्याय मिळवून देतील अशा प्रकारची आमची खात्री असल्यामुळं आम्ही खात्री झाली, त्यामुळं आम्ही हा आजचा कार्यक्रम इथं स्थगित केलेला आहे.